एक व्यक्ती दुसरे लग्न करून त्याच्या कुटुंबासोबत एका गावात राहत होता. एक दिवस अचानकच त्या कुटुंबातील एक अल्पवयीन मुलगी रडत रडत आपल्या आईकडे गेली आणि माझ्या पोटात खूप जास्त दुखत आहे आईला सांगू लागली. मुलीची अशी अवस्था बघून त्या आईनं पटकनच आपल्या मुलीला दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी मुलीची सोनोग्राफी करायला सांगितली. आपल्या मुलीची सोनोग्राफी करून आईनं ते रिपोर्ट डॉक्टरांच्या हाती दिले. क्षणभर डॉक्टर त्या अल्पवयीन मुलीकडे बघत होते आणि खाली रिपोर्टमध्ये डॉक्टर जे बोलले ते ऐकून त्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली. डॉक्टर म्हटले की तुमची मुलगी 4 महिन्यांची गरोदर आहे. आता मात्र त्या आईला काहीच समजेना. ती आई आपल्या त्या अल्पवयीन मुलीला आपल्यासोबत घरी घेऊन आली आणि आपल्या मुलीला विचारू लागली की तुझे कुणासोबत काही संबंध आहेत का? शाळेत वगैरे तुला कोणी आवडतं का? परंतु ती मुलगी काहीच बोलत नव्हती. ती खूप शांत झाली होती आणि खूप जास्त घाबरलेली दिसत होती. आपली लहान बहीण गरोदर आहे हे ऐकून त्या मुलीच्या भावाने आपल्या आईला व आपल्या पीडित बहिणीला तातडीने शाहूवाडी पोलीस स्टेशनमध्ये नेले. आमची अल्पवयीन मुलीचं पोट दुखत होतं म्हणून तपासणी करण्यात आली. त्यावेळी ती 4 महिन्यांची गर्भवती असल्याचं उघड झाले आहे. पण हे कोणी केले आम्हाला काहीच माहिती नाही. आम्हाला तक्रार नोंद करायची आहे, ती आई आणि भाऊ त्या पोलिसांना म्हणाले. पोलिसांनी तक्रार नोंद करून घेतली व मुलीला विचारपूस सुरू केली. पण मुलगी काहीच बोलायला तयार नव्हती. ती अजून जास्त घाबरली होती. तेव्हा मुलीच्या आईनेच पोलिसांकडून परवानगी घेऊन आपल्या मुलीला प्रेमात घेतलं व विचारपूस करायला सुरू केली. हा सगळा त्रास असह्य झाल्यानंतर या अल्पवयीन मुलीने आईला झालेली सगळी घटना सांगितली. हे ऐकून तर तिच्या आईला अजून मोठा धक्काच बसला. तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती मुलगी म्हणाली, आई, तू 2024मध्ये ऑगस्ट महिन्यात काही दिवसांसाठी गावाला गेली होती, आठवतंय तुला? त्यावेळी दादाही घराबाहेरच असायचा. तेव्हा बाबांनी माझ्यावर बळजबरी केली, माझ्यासोबत संबंध ठेवलेत. जेव्हा तू परत आली तेव्हा 2024मध्येच सप्टेंबर महिन्यात तू दादासोबत शेतात काम करायला गेल्यानंतर बाबांनी परत एकदा माझ्यावर बळजबरी केली. बाप असा असतो का? तुम्ही असे का करत आहात? असे मी विचारल्यानंतर बाबाने मलाच वरून धमकी दिली. जर तू हे कुणाला सांगितलं तर मी तुझ्या आईला व तुझ्या भावाला जिवंतपणे मारून टाकेन. मी तुझा सावत्र बाप आहे असे ते मला बोलले.
ज्या ज्यावेळी आई, तू आणि दादा घराच्या बाहेर असायचे त्या त्यावेळी माझे सावत्र बाबा माझ्यासोबत जवळीक निर्माण करायचे आणि धमकी देत तिथून निघून जायचे. त्यानंतर रात्रीच्या वेळी तुम्ही सर्वजण झोपल्यानंतर परत ते माझ्यावर अत्याचार करायचे. मी रडले तर परत मला तेच धमकवायचे की कुणाला सांगितलं तर तुला, तुझ्या आईला आणि तुझ्या भावाला ठार मारेल. म्हणून आई, मी खूप घाबरून गेली होती. म्हणूनच होत असलेल्या गोष्टींची तक्रार मी कधीच कुणालाच केली नाही आणि म्हणूनच माझ्यावर सतत असे अत्याचार होत गेले आणि मी ते सहन करत गेली. तुमच्या दोघांच्या आणि माझ्या जीवासाठी हे सगळं मी सहन केलं आणि तुम्हाला या गोष्टीची साधी भनकही लागू दिली नाही. मुलीचे असे बोल ऐकून त्या आईला मोठा धक्काच बसला. त्या आईनं या दोन मुलांसाठीच त्या व्यक्तीसोबत दुसरे लग्न केले होते, जेणेकरून आपल्या मुलांना बापाचं प्रेम मिळेल, आपलाही परिवार पूर्ण होईल. पण आता आपल्या नवऱ्याबद्दल विचार करून त्या आईच्या तळपायाची आग मस्तकात गेली. आपल्या फुलाप्रमाणे लहान मुलीसोबत त्या व्यक्तीला असं करताना जरासुद्धा लाज वाटली नाही का? जरी सावत्र असला म्हणून काय झालं, बाप तो बापच असतो हे तो कसा विसरला? त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे असं म्हणत तिने तात्काळच आपल्या नवऱ्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. मुलीने झालेली सर्व हकीकत आईने समजवल्यानंतर पोलिसांना खरं खरं सांगितली. मुलीच्या तक्रारीवरून पोलिसांनी त्या 50 वर्षाच्या धोंडीराम दळवी याच्यावर गुन्हा नोंदवला. शिवाय त्या नराधम बापाला पोस्कोखालीही गुन्हा नोंदवण्यात आला. तो नराधम बाप आपल्यावर रात्रीच्या वेळी अत्याचार करत होता असं तिनं आपल्या तक्रारीत म्हटलं आहे. पोलीस या गुन्ह्याचा तपास करत आहेत, कारण त्या बापासोबत अजून कोणी असं केलं आहे का याचा शोध ते घेत आहे. बापलेकीच्या नात्याला कलंक लावणाऱ्या या कृत्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. शिवाय या नराधम बापाला तातडीनं अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणीही आता कोल्हापुरात होत आहे. 16 जानेवारी 2025ला मुलीला पोटदुखीचा त्रास जाणवला. पीडित मुलगी आता 4 महिन्यांची गरोदर असून सध्या तिला बालसुधारगृहात दाखल करण्यात आले आहे. आजची घटना आहे कोल्हापुरातल्या शाहूवाडी तालुक्यातील चिखलवाडी या गावातील. मुलींवरील अत्याचार कमी होताना दिसतच नाहीत. राज्यात कुठे ना कुठे मुलींवर अत्याचाराच्या घटना ह्या अशा प्रकारे समोर येतच आहेत. काही अशा घटना समोर येत आहे, त्यामुळे नात्यांनाही कलंक लावला जात आहे. मी तर त्या प्रत्येक आईला आज एकच सांगू इच्छिते, तुम्हाला कुठेही गावाला जायचं असेल तर प्लीज आपल्या त्या मुलींना एकटे घरी सोडून अजिबात जाऊ नका.
सगळेच सारखे असतात असं नाही, परंतु कुणाची नियत कधी बिघडू शकते हे सुद्धा आपण सांगू शकत नाही. नात्यावर विश्वास ठेवावा तरी कसा? सावत्र असो की सख्खा, कोण कधी काय करेल यावर विश्वास ठेवावा तरी कसा? पवित्र नात्याला लाजवणाऱ्या गोष्टी आजकाल अशा घडत आहेत. तुम्हाला काय वाटतं मला खाली नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. ही सत्य घटना आहे, त्यामुळे असे कसे पॉसिबल आहे, ही खोटी बातमी आहे असे कमेंटमध्ये लिहिणाऱ्यांनी गुगलला जाऊन अगोदर चेक करून बघा आणि नंतरच खाली कमेंटमध्ये बोला. चला, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन घटनेत, तोपर्यंत धन्यवाद. सत्यमेव जयते.